रायगड पालकमंत्री पदासंदर्भात बैठक नव्हती असं शिंदेंनी म्हटलंय. तसंच पालकमंत्री पदाचा तिढा लवकरच सुटेल अशी माहितीही शिंदेंनी दिली आहे.
आज पालकमंत्र्याची बैठक नव्हती. रायगड रायगडचा जो आहे जिल्हा आणि नियोजन त्या संदर्भात बैठक झाली. पालकमंत्र्याचा वाद देखील लवकर मिटेल.
रायगड पालकमंत्री संदर्भात पदासंदर्भात बैठक नसल्याचं शिंदेंनी म्हटलंय आणि हा पालकमंत्री पदासंदर्भातला जो काही तिढा आहे तो लवकरच सुटेल असंही शिंदे म्हणाले. मात्र महेंद्र थोरवे यांनी आरोप केले, बैठकीचं निमंत्रणच नव्हतं, बैठकीला बोलवण्यात आलं नव्हतं असं थोरवे म्हणाले. मात्र दुसरीकडे पालकमंत्री पदाबाबत तिढा जो आहे तो लवकरच सुटेल असं शिंदेंनी सांगितलंय.